एकलव्य संघटनेचा आष्टी तालुक्यातील कडा शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक यांना अभिवादन करून व कारखाना येथील छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून भव्य आणि दिव्य मोर्चा आष्टी तालुका आष्टी तहसील कार्यालय वर धाक मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचा पाठिंबा जाहीर होता. एकलव्य संघटना एकता परिषदेचे राजू भाऊ माळी, जिल्हाध्यक्ष तालुका अध्यक्ष शंकर बर्डे, जिल्हा संघटक बीड राजू मोरे, जिल्हाध्यक्ष रावसाहेब पिंपळ यांच्या अध्यक्षखाली मोर्चाचे आयोजन केले होते. या मोर्चामध्ये एकलव्य संघटनेचे महाराष्ट्र राज्य शिवाजीराव ढवळे साहेब यांनी भाषणातून आपले विचार मांडले. महाराष्ट्र संघटक मोहन गोलवाड, महाराष्ट्र संघटिका वैजयंती ताई गोलवाड, एकलव्य संघटनेचे जिल्हाध्यक्ष रावसाहेब पिंपळे, जिल्हा सचिव दिलीप भाऊ बर्डे, एकता परिषद जिल्हा अध्यक्ष राजूभाऊ माळी, उषा राजू माळी महिला आघाडी, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे दीपक भैया गरुड, आष्टी तालुका अध्यक्ष टायगर फोर्स सल्लागार यमाजी गायकवाड, तालुकाध्यक्ष शंकर बर्डे, राजू मोरे, जिल्हा संघटक अक्षय गावडे. एकलव्य संघटनेचा मोर्चा आष्टी तहसील कार्यालयावर धाक मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक एकोणीस नऊ छेद दोन हजार पंचवीस रोजी वार शुक्रवार दुपारी एक वाजता आष्टी तहसील कार्यालय येथे आयोजित केला होता. या मोर्चाचे निवेदनद्वारा आष्टी तहसीलदार मॅडम यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनमध्ये मागण्या आदिवासी जमातीमध्ये जातीचा समावेश करण्यात येऊन नये, राज्यात आदिवासी बचत कायदा लागू करण्यात यावा, गायरान आदिवासी जमिनीवरचे कायदेशीर बिगर आदिवासीचे अतिक्रमण काढून आदिवासी यांना जमीन मोकळ्या करून देण्यात याव्यात, मासेमारीचे ठेके आदिवासी यांनाच देण्यात यावे, अनुसूचित जाती जमाती कायद्याचे अंमलबजावणी कडक करण्यात, छत्रपती संभाजीनगर येथील आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाचे अंतर्गत उपकार्यालय बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील शासन निर्णय न्यूवयो सक्षम करण्यासाठी कारवाई करण्यात यावी, प्रत्येक मतदार यादीमध्ये तू पण जातीचे दाखले व आधार कार्ड नोंदणीसाठी आदिवासीचे नावे समाविष्ट करण्यासाठी शिबिराचे आयोजन करण्यात यावेत अशी मागणी एकलव्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव ढवळे साहेब, जिल्हा अध्यक्ष रावसाहेब पिंपळे व एकता परिषद जिल्हाध्यक्ष राजू भाऊ माळी, महाराष्ट्र संघटक मोहन गोलवाड, दिलीप बर्डे, बीड जिल्हा संघटक राजू मोरे, Lok seva news Marathi प्रतिनिधी आदित्य गरुड.
का एकलव्य संघटनेला हात जोडून विनंती बाबा, ना तर माना काही काम ना आमका ना. ऐका, आज चापडगाव मंदी आदिवासी बिलांचे सगळं जमीन ते सगळे उद्ध्वस्त करून टाकले. जरा संघटना वाचवीन, याच्यात कोणी वाचवणार नाही. आदिवासी एकलव्य संघटना उंच अख्ख्या भारतात म्हणजे एकलव्य संघटना उंच कुळीची आहे. त्याच्यासाठी कुणाला यायचं असेल त्यांनी ताबडतोब संघटना करीत ती पूर्व दिशे. पावसाला भिवू नका, आजचा दिवस उद्या येणार नाही. सगळ्यांनी सगळ्यांनी तुमच्या आष्टी तालुक्यात आतापर्यंत काय काय कामं नाही झाले ते कामं आपल्याला करून घ्यायचे. त्याच्यामुळे तुम्ही सगळे एकत्र या, पांगू नका. याच्यात राग लोक नाही ना तर मै तो ना महिना आमकाना आपल्यात भेद पाडायचाच नाही. सगळे आपल्याला एकजुटीने राहायचंय. जोपर्यंत आपली एकजूट नाही तोपर्यंत आपल्याला आदिवासींना काही नाही.
त्याच्यामुळं आपल्याला एका जुटीने एकलव्य संघटना दिल्लीला झेंडा फडकवतोय. द्रौपदी मुर्मू आपली राष्ट्रपती बाई दिल्लीला आहे. आपल्या पार गल्लीपासून दिल्लीपर्यंत आपले हात पोहोचत आहेत. पण आपण आदिवासी हा देशाच्या मालक कमी नाही. अहो उद्ध्वस्त जंगल उद्ध्वस्त झाले, आदिवासी हा जंगलचा मालक आहे. आदिवासी हा देशाचा जंगलचा मालक आहे. आपण पशु पक्षाला जंग पशु पक्षाला जीव लावणारे माणसे, पाच हजार वर्ष जंगलात राहणारे माणसं. बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला मानधन पद देऊन गावात आणले. रस्त्याचा भिकारी मंत्री व्हायला अधिकार ठेवलेला आहे. बाबासाहेबांनी अधिकार मंत्री व्हायला अधिकार ठेवलेला का की बाबासाहेबांची आपले नेतृत्व आहे, बाबासाहेबाचं आपल्याला पुण्य आहे. बाबासाहेब आपले एकदम आपले अन्नदाता, बाबासाहेब आपले देव आहेत. या बाबासाहेबाच्या याला हे करून आपल्याला सगळ्याला एकत्र यावं लागेल. आणि जोपर्यंत तुम्ही एकत्र येत नाही तोपर्यंत तुम्हाला काही नाही. तुम्हाला आजही सांगतो, आदिवासी भिल्ल समाज, आदिवासी भिल्ल समाज एकदम देशाचा मालक आहे. अरे तुम्हाला राहायला जागा नाही, तुम्ही दोन पट्ट पोटासाठी खळगी करता, जमीन काढता, तिथं लोक तुम्हाला आडवे पडते, तुम्हाला कोणी बी येऊन दम देते. विचार करा, काही झालं की बिला पारद्यावर आलं, चोऱ्या झाल्या की बिलावर झालं. अरे बिले कोण सगळे चोऱ्या करणार तुम्ही इथं, म्हणा आम्ही चोर नाही तर आम्ही चोर नाही, आम्ही देशाचे मालक आदिवासी येते. आम्ही जोपर्यंत शिवाजी महाराजाला आपण काय केलं, शिवाजी महाराज सगळं आपण जनते सगळं लढण्याला आपण होतो. शिवाजी महाराजाची पुण्य आपल्याला आहे, पण आपण मावळे म्हणून लढलेले आहेत, रक्ताचे थेंब थेंब सांडलेले आपण माणसं येत. तर आपण एकत्र आल्याशिवाय आपल्याला काही भेटणार नाही. नमस्कार साहेब, या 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 या. अरे साहेब, सगळ्यांसाठी मोर्चा आहे, याच्यात तुझा भाव करायचा नाही, सगळ्यांनी एकत्र राहायचंय. बाबासाहेब आपले अन्नदाता म्हणजे आपला बाप असल्यासारखे आपल्या बापाचा कायदा बाबासाहेबांनी लढवला या कायदा या संविधानाला कोणी बंद करू शकत नाही. तुम्हाला आजही सांगतो, आणि जोपर्यंत तुम्ही एकत्र नाही तोपर्यंत तुम्हाला असंच होणार आहे. कुठे बिल गाठेला की तिकडेच मारून टाकतील. कुठं काही झालं तुम्हाला ऊस तोडला हिशोब भेटत नाही, तुम्हाला कुठे गेले की तुम्हाला कोणी हिशोब देत नाही. भट्टीवर लोक भट्टीवर बांधून टाकतात, पैसे नाही भेटले की लोकांनी तिथं ठेवून घ्यायचे. तुम्ही विचार करा, जरा एकत्र या समाजमध्ये. आतापर्यंत समाज जोपर्यंत एकत्र नाही, अहो कापशी गावात तुम्हाला सांगतो लबाड नाही, देशाचे मालक आपण. अहो वन खात्याच्या जमिनी काढले त्यांच्यावर वन खात्याने गुन्हे दाखल केले, पण भाड्यांना आपण सगळं त्यांच्यावर गुन्हे दाखल करू का करू? आपले आदिवासी आहेत, आपली दास जाते, आपण जंगलचे मालक आहात आणि आपल्यावर गुन्हे दाखल होतात म्हणले हे कोणता न्याय आहे? आज आपण देशाचे मालक असताना आपल्यावर गुन्हे दाखल. एक सगळं थोड्या दिवसात जंगल तुम्हाला आपण जिथं जनावर चढते तिथं माणसं चढू द्या, माणस जनावरे जगू द्या आणि माणसं जगू द्या. तुम्ही विचार करा, अहो जनावरांच्या नोंदी आहेत पण आपल्या बिलांच्या नोंदी नाहीत. विचार करा तुम्ही, तळागाळात माणसं लपून बसलेले, काही त्याचे आधार कार्ड नाही, जाती दाखले नाही, कुपन नाही. आपल्याला लाज वाटायला सरकारला आपल्याला हे मागण्यासाठी, कारण का आपल्या पिढून पिढी ह्याच आपल्या मागण्या आहेत. समाज जोपर्यंत एकत्र येत नाही तोपर्यंत तुम्हाला समाज काही देणार नाही.
तुम्हाला हात जोडून विनंती करतो मी, जोपर्यंत समान नाही तर माना बाबा जाऊ दे मोर दे माना काही ना जाऊता ठेवू दे त्यांना. अरे तुम्हाला सगळ्याचा टाइम येणार असं कसा येणार असं तुम्हाला जयतेच लोक डांबणार असं लक्षात ठेवा. मी काय म्हणतो याच्यात, जोपर्यंत आपण एकत्र येत नाही तोपर्यंत आपल्याला काही नाही. जरा आपण समाजमध्ये वागा, आदिवासी समाज आहे, देशाचा मालक आहे. अरे काय राहायला जागा नाही तुम्हाला, अरे काय लाज वाटायला लागली हा. अरे लोकांनी कंपनीशी कंपनी लुटल्या आणि तुम्हाला सफर सगळं नावावर व्हायना म्हणलं काय म्हणायचं तुम्हाला हा. लाज वाटायला लागली आपल्या सरकारपाशी यायला जायला. तुम्ही जरा विचार करा, जोपर्यंत संघटना एकत्र येत नाही तोपर्यंत तुम्हाला काही नाही. जोपर्यंत संघटना साहेब खरंय का कुठे, जोपर्यंत संघटना संघटनेत तुम्ही संघटित होत नाही तोवर तुम्हाला कोणी नाही, नाहीतर मग शेवट असेच होणार आहे. आले साहेब आले जवळ आले तर आता पाच पाच मिनिटात साहेब तुमच्यापाशी पोहोचते. आता कुणाला बोलायचं असेल त्यांनी ताबडतोब दोन शब्द बोला. आहे का नाही कापशीवाली कशी परिस्थिती झाली आज, एवढ्या जंगल काढून आलो, तुमचा जंगल ताबा ठेवला नाही त्यांनी, पण आज अधिकार तिथं तुम्हाला सांगतो पाच एकर काढ तिथं दहा एकर जमीन काढायची, बघू कोण काय करतंय त्याला. आपण आहे ना सगळेच एकत्र. चला साहेब आलेले तर जवळ, आता साहेब जवळ आलेले तर आता पाच मिनिटात साहेब आपल्यापाशी पोहोचतील. सगळ्यांनी एकदम शांतरीतीने झेंडे घ्या आणि महिलांना पुढे घाला आणि नंतर पुरुष मागे घाला. दोन दोन माणसाची लाईन राहील आणि बरंचसं लांब जायचे आपल्याला.
कार्यालय यांच्या अंतर्गत व उपकार्यालय बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यात करण्यात यावी. शासन निर्णय नियम दोन हजार पंचवीस प्रकल्प त्रेसष्ट चा झिरो दिनांक सात ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयाप्रमाणे सक्षमीकरण योजना युद्ध पातळीवर राबवून महिलांना सक्षम करण्यासाठी कारवाई करण्यात यावी व प्रत्येक मतदार यादीमध्ये कुपन जातीचे दाखले व आधार कार्ड त्यांना देण्यात यावी व सम समाविष्ट करण्यासाठी शिबिराचे आयोजन करण्यात यावे. या ठिकाणी जिल्हा अध्यक्ष राव.
आपल्याला कल्पना आहे की गेल्या आठवडाभरामध्ये ढगफुटी दृश्य पाऊस झाला. अनेक गावातील लोकांची, गोरगरिबांची घरं वाहून गेली, नुकसान झाले, संसार उपयोगी वस्तू वाहून गेल्या. आणि आजही काही भागामध्ये जोराचा पाऊस असल्या कारणाने भीतीपोटी काही लोक आपली येऊ शकली नाही. पण काही हरकत नाही, एवढ्या पावसातही तुम्ही सर्वजण इथं थांबलात. जोराचा पाऊस मगाशी असताना सुद्धा आपण इकडं तिकडं कसलाही आधार घेतला नाही, पाऊस लागू नये म्हणून. याचं कारण हे दुःख आहे आमच्या मनात. आमच्या वेदना हे हजार वर्षापासूनच्या.
की पिढ्यान पिढ्या आम्ही राबराब राबणारी माणसं, कष्ट करणारी माणसं, मेहनत घेणारी माणसं, ज्या कामापासून घाम निघतो असं अंग मेहनतीचं काम करणारी आम्ही माणसं लोकशाहीच्या पंच्याहत्तर शहात्तर वर्षानंतर आम्हाला काही प्रश्न पडले की आम्ही राबराब राबणारी माणसं, कष्ट करणारी माणसं, पण आमच्या परिस्थितीमध्ये काही बदल होताना दिसत नाही. पण याच देशातली रिकाम टेकडी माणसं, हरामखोर माणसं, ज्याला आपल्या भाषेत आपण भाड खाऊ माणसं म्हणतो, ही सगळी माणसं आयुष्याने आरामीचं जीवन जगतात. काहीचही काम न करता आयुष्याने आरामीचं जीवन जगतात. आम्ही राबराब राबणारी, कष्ट करणारी माणसं, आमच्या परिस्थितीमध्ये काही बदल होईल. याचा अर्थ देशाच्या सिस्टम मध्ये काहीतरी दोष आहे. जाणून बुजून राज्यकर्ते तुम्ही भिकायला लागावं, प्रशासनाच्या माध्यमातून असं काही षडयंत्र तर रचत नाही ना. आदिवासी म्हणजे या देशाचा मूळ मालक, आदिवासी म्हणजे या देशाचा आद्य नागरिक, या देशातल्या नैसर्गिक साधन संपत्तीचं संवर्धन करणारा समाज. एवढंच काय तर जेव्हा जेव्हा देशावरती परक्यांनी आक्रमणे केली तेव्हा तेव्हा परक्यांच्या विरोधामध्ये बंड पुकारणारा समाज कुठला असेल तर तो या देशातला आदिवासी समाज आहे. आणि मग आज काय चाललंय तुमच्या बाबतीमध्ये? कोणी उठतं की आम्हाला आरक्षण I S टीचं द्या, कोणीही समाज उठला की आरक्षण आम्हाला आदिवासीमध्ये घ्या. काय बापाची पेंड आहे का? आम्ही समाज मंदिर खोलून ठेवलं, सबके लिए खुला है मंदिर है हमारा. हा, कोणी या एस टीचं सर्टिफिकेट घ्या, नोकऱ्याला लागा, साहेब व्हा, आमदार व्हा, भाड्यावर तुम्ही सगळं व्हा, पण आमचं कम भाडं खाताय? आमचं कशी मला काय हरकत, काही हरकत नाही, तुम्ही कितीही मोठे व्हा, तुमच्यासाठी शासनानं वेगवेगळ्या तरतुदी करा, पण या देशाला मोठ्या कष्टानं बाबासाहेबांनी एकोणीसशे पन्नास साली पवित्र संविधान दिलं.
आणि ते संविधान असं सांगतं की एकोणीसशे पन्नास साली एकोणीसशे पन्नासच्या आदेशान्वये अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीची जी यादी निश्चित झालेली आहे ती देशभरातल्या वेगवेगळ्या राज्यातल्या अनुसूचित जमातीची यादी तयार झाली आणि राज्यपालानं त्याच्यावरती आपला राष्ट्रपतीने त्याच्यावरती अधिसूचना काढून त्या निश्चित झाल्या. आता कोणी उठतंय आमचं गॅजेटर लागू झालं तर मग आम्हाला बी द्या. अरे गॅजेटरची संविधानाची बरोबरी करताय तुम्ही. गॅजेटरचा संविधानाचा काय संबंध आहे? आमच्या तहसीलदारला जर विचारलं की एखादा जुना पुरावा आमच्याकडे मागतात ना आदिवासी मागणी जातीच्या दाखल्यासाठी की एकोणीसशे पन्नास पूर्वीचा पुरावा तुमच्याकडे आहे का? आता त्यांना हेच सांगावं लागेल की एकोणीसशे पन्नास साली तर आपल्याकडे तिकडे निजामाचं राज्य होतं ना, मग आता निजामाचे पुरावे चालायला लागले आता गॅजेटर चालू झालंय म्हटल्यावर. हा मग आंध्रातला बंजारा तिकडे एसटी मध्ये आहे, तो इकडे सांगतोय एसटी मध्ये आहे. हे आपल्या पत्रकारांना आणि सर्व समजदार माणसाला एक गोष्ट सांगू इच्छितो की कर्नाटकची आदिवासीची यादी जर आपण ती सूची जर बघितली तर त्याच्यामध्ये पस्तीसाव्या क्रमांकावरती मराठा समाज कोडागू जिल्ह्यामध्ये एसटी मध्ये आहे. मग महाराष्ट्रातला मराठा म्हणू शकतो की नाही आम्हाला इथे एसटी मध्ये घ्या म्हणून? पण ही भौगोलिक परिस्थितीनुसार त्याचं राहणपान, त्याचा सामाजिक त्याच्यावरती होणारा अन्याय, या सगळ्या गोष्टी ते निकष लावून त्या याद्या निश्चित केलेल्या आहेत. असं कोणी काढायची मोर्चे आणि आम्हाला एसटी मध्ये घ्या म्हणायचं, पण आपल्याला सगळ्यांना सावध राहावं लागणार आहे, सावध राहावं लागणार आहे. या सरकारचं काही खरं नाही. त्या आदिवासी विकास मंत्र्याला जागतिक आदिवासी दिनाच्या दिवशी साध्या भडव्यानं शुभेच्छा दिल्या नाही जगात भारतातल्या आदिवासी. म्हणजे तुमचा आदिवासी शब्दच आम्हाला मान्य नाहीये, तुम्ही वनवासी. आता आपल्या मग वनवासी का असं? इंग्लिश भाषा ये ना सगळ्याच ना, ये ना. हा. अरे वनवासी म्हणजे त्यासनं असं म्हणणं असं की वनवासी म्हणजे वनम राहणार लोक. आणि आपल्या बाई एखादी बाई एखाद्या लहान मुलाचं आई बाप नसलं तर काय ना काय बिचार नका करू वनवासी असं. म्हणजे ज्याला कोणीच नाही तो कोण, म्हणजे तुम्हाला कोणीच नाही असे तुम्ही कोण? आणि असा कोणी वनवासी म्हणताना दिसला, पायातलं बूट काढायचं, त्यातून बनवायचं.
कुठं इकडं शाळेकडे झोपलं तुझ्यावाला काय कर बरं का, नंबर मला दे.
आदिवासी आहे,
आता मी तहसीलमध्ये इथं एक भाषण चालू आहे, मोर्चे.
देशाचे मूळ मालक आहोत. हे जे नैसर्गिक पर्यावरणाचं चक्र चुकायला लागलं, हा पाऊस नाही, ही ढगफुटी आहे.
हा, माझ्यावाला नंबर घे भैयाकडून तुला. हा, हॅलो.
हे वातावरण बदलाचे परिणाम आहेत ग्लोबल वॉर्मिंगचे. आम्ही जंगलं राखली, जंगलं वाढवली, या हरामखोर पुढाऱ्यांनी जंगलं घेतली, जंगलं तोडली, जमिनी काढल्या, दोनशे दोनशे एकर आपल्या उद्योग समूहाला लाटल्या.
हा, नंबर घे तिथून ब्याण्णव सव्वीस एकोणचाळीस अठ्ठ्याण्णव झिरो सात
त्याच्यामुळे हे नैसर्गिक पर्यावरणाचं चक्र चुकलं.
सात. हा, आणि ऐक एक मिनिट.
आम्ही दोन पट्टे जमीन तहसीलदाराला मागायला येतो, आमची फाईल उंदीर खातो.
तुझ्यावाला सगळं मला माहिती आहे. ते डॉक्युमेंट तलावात गेलेली जमीन, नोटिसा त्या माहिती आहेत ते म्हणजे त्याची ते नक्कल काढून आणावं लागेल बीडवरून.
एवढे दिवस कपाटामध्ये पडेल आहे. ते नितीन गडकरी साहेब माहित आहे का तुम्हाला?
हा, भूसंपादन मधून.
त्यांनी पाच मेला या सरकारकडे अर्ज केला, आम्हाला जमीन द्या म्हणून.
हा
दहा वर्षापूर्वी किती मेला अर्ज केला? पाच मेला.
हा
जमीन किती तारखेला भेटली? आठ मेला.
हा, मग बरोबर आहे ना. ते कागद जे आहेत का ते डॉक्युमेंट आपल्याला वकिलाकडे जे द्यायचे का?
किती दिवसात भेटली जमीन? आपण तहसीलदार मॅडमला विचारू की तीन दिवसामध्ये अर्ज देऊन जमीन भेटली म्हटल्यावर ह्या टेबलवर त्या टेबलवर फाईल कितीच्या स्पीडनं पळाली आहे, तिचा वेग काय असतो?
हा
की जेव्हा इथला आदिवासी माणूस, जेव्हा इथला भूमिहीन माणूस पोटाची गिलभर खळगी भरण्यासाठी दोन पट्टे जमीन काढतो,
हा हा, ठीक आहे. मग आप इथं काय करतो, तुझ्या नावचे ते वडिलाच्या नावचे सात बारे आठ आहेत का, त्याच्यावर धरण म्हणजे महाराष्ट्र शासन नोंद झालेले कोणते सात बारे ते काढून घेऊ आपण ऑनलाईन.
तर तुम्ही.
ते.